गाडी घेऊन येत आहे. हा, ठीक आहे. तू घरच्या जवळ उभा आहे.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> वाचलात? परत बघा. नवीन यूट्यूबरसाठी महत्त्वाची माहिती. बरोबर वाचलात तुम्ही. पहिलं तर सगळ्यांना नमस्कार. तुमच्यासाठी आज मी व्हिडिओ बनवतो आहे हा. जे नवीन क्रिएटर आहे, जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी सुद्धा काय, माझंसुद्धा चॅनल नवीनच आहे, नुकतंच खोललेलं आहे. त्याच्यामुळे मला जे पहिले पहिले अनुभव आलेले आहेत ते तुमच्याबरोबर मी शेअर करावे असं मला वाटतं, कारण त्यांचा फायदा तुम्हाला जास्त आहे, त्यांचा फायदा तुम्हाला खूप होऊ शकतो. त्याच्यामुळे प्लीज हा पूर्णपणे तुम्ही व्हिडिओ बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा. पहिली गोष्ट म्हणजे ज्याला कोणाला यूट्यूब चॅनल खोलायचं आहे नवीन, तर त्याला मी एवढाच सल्ला देईन की पहिल्यांदा आपल्यामध्ये जे टॅलेंट कोणता आहे ते पहिलं समजून घ्या, जाणून घ्या. आपण काय करू शकतो, आपण कुठला व्हिडिओ टाकू शकतो, कुठला आपण शॉर्ट व्हिडिओ टाकू शकतो, तर याच्यामध्ये पूर्ण ट्रेन व्हा. आपण कुठलं नेमकं आपल्या अंगामध्ये टॅलेंट आहे. जगातला प्रत्येक व्यक्तीमध्ये काही नाही काही टॅलेंट हे असतंच आणि ते दाखवायला आपण लाजतो किंवा घाबरतो. तर हे सगळं तुम्ही सोडून द्या. असं जर केलं तर आयुष्यात तुम्ही कधी पुढे जाऊ शकणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे. आणि जे काही आपल्यामध्ये टॅलेंट आहे ते पहिलं तुम्ही समजून घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण ट्रेन व्हा, त्याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल खोललात तरी चालेल. असं जर तुम्ही केलात तर तुमचं यूट्यूब चॅनल लवकरात लवकर ग्रो होईल, लवकरात लवकर व्हायरल होईल, असं मी 100% खात्री देऊन तुम्हाला सांगू शकतो. माझंसुद्धा नवीनच चॅनल आहे, मी काय असं ट्रेन बिन झालेलो नाही. मी सुद्धा डायरेक्टच चॅनल खोललं होतं, पण काय झालं ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर काय काय व्यक्ती काय करतात, जे जे मोठे यूट्यूबर असतात, जे मोठे क्रिएटर असतात, त्यांचे व्हिडिओ यूट्यूबवर बघत असतात. तर असं वाटतं की आपण का करू नये, आपणसुद्धा यांच्यासारखं पुढं गेलं पाहिजे, करायला पाहिजे. हे विचार एकदम चांगले आहेत तुमचे, असेच विचार मनात असले पाहिजेत. मनात जिद्द पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे, करण्याची जिद्द पाहिजे, ऊर्जा पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल. आता जर कोणाला यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे असतील, समजा जर त्याने शॉर्ट व्हिडिओ, समजा कॉमेडी व्हिडिओ किंवा गाण्याचा म्हणा, डान्सिंगचा म्हणा, स्वतः गाणी म्हणायचा म्हणा, असा कुठला तरी शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबवर टाकला आणि तो अपलोड केला, तर नुसता व्हिडिओ अपलोड करून चालत नाही. त्याच्यासाठी खूप प्रोसेस असतात, त्यासुद्धा पूर्ण कराव्या लागतात, तरच तुमचा व्हिडिओ ग्रो होऊ शकतो. आणि पहिलं पहिलं काय होतं, आपण जेव्हा यूट्यूब चॅनल खोलतो तेव्हा आपण जेव्हा व्हिडिओ टाकतो, अपलोड करतो, तेव्हा पहिल्यांदा आपल्या व्हिडिओवर 1 व्ह्यूज, 2 व्ह्यूज, 3 व्ह्यूज, फार फार तर 5 व्ह्यूज किंवा 10 धरूया आपण. 10 व्ह्यूज जर आपल्या व्हिडिओवर आले तर आपल्याला काय वाटतं, आपण निराश होतो.
आपल्याला वाटतं काय आहे ह्याच्यात, हे असलं ह्याच्यात न पडलेलंच बरं, आपला वेळ फुकट जातो आहे किंवा असंच किंवा तसं. तर हे असले विचार अजिबात मनात आणू नका आणि घाबरू नका, कारण प्रत्येकाच्या बाबतीत हे असं पहिल्यांदाच होतंच. प्रत्येकाला पहिल्यांदा जास्त व्ह्यूज कधीच येत नाहीत, कमीच व्ह्यूज येतात, 4 ते 5च व्ह्यूज येतात, त्याच्यानंतर व्ह्यूज बंद होतात. तुम्ही जरी 7-8 दिवस, 10 दिवस किंवा 15 दिवस जरी व्हिडिओ टाकलात तरीही तुम्हाला व्ह्यूज कमीच येणार, जास्त व्ह्यूज येणार नाही, कारण यूट्यूब पहिल्यांदा आपल्याला चेक करत असतो. आणि आपण जे काय आहोत ते रिअल आपल्याला व्हिडिओ यूट्यूबला दाखवायचं. आपण जसे आहोत तसेच यूट्यूबला आपण दाखवायचं आहे. आपण गरीब आहोत गरीब दाखवायचं आहे, आपण सारखा सावकार आहोत सावकार दाखवायचं आहे. नाही तर आपल्या मनात काय येतं, आपण कसं यूट्यूबला असं दाखवणार, आपण गरीब आहोत, आपलं घर असं, आपलं हे तसं तसं. आपण जे काय आहोत तसं यूट्यूबला दाखवायचं आहे. कारण अशी बरीचशी लोकं आहेत जी व्हिडिओ बनवतात, आपली खरी परिस्थिती यूट्यूबसमोर मांडतात आणि ते लोकं व्हायरलसुद्धा होतात. खूप लोकं अशी तुम्ही बघत असाल यूट्यूबवर, खूप लोकं तर असं घाबरायचं नाही. आपण जसे आहोत तसं यूट्यूबला दाखवायचं आहे. आपल्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते यूट्यूबला दाखवायचं आहे. आपण स्वतः यूट्यूबला दिसलं पाहिजे, आपल्यामध्ये काय टॅलेंट आहे ते आपलं सगळं दिसलं पाहिजे यूट्यूबला, तर आपण पुढे जाऊ शकतो, ग्रो. दुसरी गोष्ट म्हणजे व्ह्यूज नाही आले तर मनुष्य घाबरतो, मग काय होणार आपलं, कसं होणार, फक्त 10च व्हिडिओ आपले व्हिडिओ बघतायत, मग 10च माणसं व्हिडिओ बघतायत, असं नसतं. पहिल्यांदा जेव्हा आपण एवढं मेहनत करत राहायचे, पुढं जात राहायचे, व्हिडिओ टाकत राहायचे आणि त्याच्यामध्ये यूट्यूबवर ज्या काही प्रोसेस असतात त्या पूर्ण कराव्या लागतात, तेव्हा त्या व्हिडिओ आपले ग्रो होतात. पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओ अपलोड जेव्हा आपण करतो तेव्हा महत्त्वाचे म्हणजे 3 गोष्टी असतात. पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओला आपण जे टायटल लावतो ते जर टायटल आपण ठासर लावलं, व्यवस्थित लावलं, टायटल असं लावायचं आहे की ते समोरच्या व्यक्तीच्या मनात भरलं पाहिजे आणि तो व्यक्ती आपला व्हिडिओ क्लिक करून बघितलाच पाहिजे, असं टायटल त्या व्यक्तीला दिसलं पाहिजे, असं टायटल आपल्याला लावायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे थंबनेल. आता थंबनेल म्हणजे काय, आपण जेव्हा व्हिडिओ काढतो तेव्हा शॉर्ट व्हिडिओ समजा आपण काढला तर थंबनेलचे खाली ऑप्शन येतात. तेव्हा आपण समजा कॉमेडी व्हिडिओ बनवला तर त्याच्यामध्ये आपण तोंडाशी वेडीवाकडी करतो किंवा अशी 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 सगळ्या, मी स्वतःसुद्धा कॉमेडी व्हिडिओ बनवतो, माझे तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बघा, बघा कसे आहे ते, म्हणजे तुम्हाला कळेल की हे कसं असतं. तेव्हा आपण तोंड अशी व्हिडिओ करतो, अशी करतो, अशी करतो कॉमेडी व्हिडिओ बनवताना, तर ते तसेच चेहरे आपल्याला थंबनेलवरती आपल्या व्हिडिओवर ठेवायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ <clears throat> स्क्रीनवरती येतो तेव्हा ते जे असतं चित्र थंबनेल ते पहिलं स्क्रीनवर त्या व्यक्तीला दिसतं आणि ते चित्र बघून तो व्यक्ती तो व्हिडिओ क्लिक करून बघतो की ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच काहीतरी आहे, तेव्हा तो व्यक्ती क्लिक करून बघतो. झाला एक व्ह्यूज मिळाला आपल्याला. तिसरी गोष्ट म्हणजे टॅक्स. आपल्याला व्हिडिओला टॅक्ससुद्धा लावायचे आहेत, कारण टॅक्स जर लावले नाही तर व्हिडिओ आपला लवकर ग्रो होत नाही, लवकर व्हायरल होत नाही. तर टॅक्ससुद्धा खूप महत्त्वाचे असतात आणि ते व्हिडिओवर आपल्याला लावलेच पाहिजे.
डिस्क्रिप्शनमध्ये लावलेच पाहिजेत, ॲड टॅगमध्ये टॅग्स लावलेच पाहिजेत. ही सगळे ऑप्शनमध्ये तुम्हाला यूट्यूबमध्ये कळतील. जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलात तर ते तुम्हाला सगळं सांगणार आणि सगळं दाखवणार, कारण मी स्वतःसुद्धा ते बघून बघूनच शिकलो आहे. आणि आता माझ्यावर व्हिडिओवर खूप चांगले व्ह्यूज येतात. 1000, 2000, 3000, 10,000सुद्धा व्ह्यूज आहेत माझ्या काय काय व्हिडिओ, तुम्ही जाऊन बघू शकता शॉर्ट व्हिडिओ. आणि जास्तीत जास्त करून तुम्हाला जर long video जमत नसतील तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवू शकता. आणि शॉर्ट व्हिडिओ खूप सोपे आहेत बनवायला, त्याच्यामुळे व्ह्यूजसुद्धा जास्त येतात आणि सबस्क्राईबसुद्धा पटापट वाढतात. आणि तुम्हाला वॉच टाईम वाढवायचा असेल तर तुम्हाला long video बनवायला पाहिजे. वॉच टाईम शॉर्ट व्हिडिओनेसुद्धा बनतो, पण तुमच्या मेहनतीने जर long व्हिडिओसुद्धा बनत असतील तर ते सुद्धा तुम्ही बनवायचे आहेत आणि बनवा. तर माझं सांगणं फक्त एवढंच आहे की पहिल्या पहिल्यांदा घाबरून जाऊ नका. तुम्हाला समजा पहिल्यांदा कमी व्ह्यूज आले तर घाबरून जायची काही गरज नाही, प्रत्येकाच्या बाबतीत हे असं होतंच. आणि आपण जे काही जसं काही आहोत तसंच यूट्यूबला दाखवायचं आहे. आपण आपल्याकडे बंगले आहेत, गाडी आहेत, ते सगळे यूट्यूबसमोर जाणार असं काही नसतं. गरीब माणसंसुद्धा यूट्यूबचं बनवतात, जे काही आपण आहोत ते यूट्यूबसमोर खरं खरं मांडतात. त्याच्यामुळे आपण पुढं जाऊ शकतो. घाबरायचं काहीच कारण नाही, लाजायचं काहीच कारण नाही आहे. तुम्ही माझेसुद्धा व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल कसे व्हिडिओ बनायचे असतात ते. <clears throat> आणि पहिली गोष्ट म्हणजे घाबरून जाऊ नका. आज जर तुमच्या व्हिडिओवर समजा 10 व्ह्यूज येत असतील तर उद्या यूट्यूब तुम्हाला 10,000सुद्धा व्ह्यूज देऊ शकतो, हे डोक्यात घ्या तुम्ही. आज जर 5 व्ह्यूज असतील तर उद्या यूट्यूब 5000 व्ह्यूज देऊ शकतो, हे तुम्ही डोक्यात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ चांगले चांगले टाकत राहा, मेहनत करत राहा, याच्यामध्ये खूप कष्ट आहे ते करत राहा. आपल्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते लोकांना दाखवत राहा, यूट्यूबला दाखवत राहा, तरच यूट्यूब तुमचे व्हिडिओ पुढे टाकत राहणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्हाला जर व्ह्यूज येत नसतील तर थोडे दिवसांनी तुम्हाला व्ह्यूज येणार हे मी 100% खात्री देऊन सांगू शकतो, कारण माझ्या बाबतीतसुद्धा हे असंच झालेलं आहे. त्याच्यामुळे प्लीज घाबरू नका. आणि मी अशीच तुम्हाला माहिती देत राहीन यूट्यूबबद्दल, व्ह्यूज कसे येतात ते पण तुम्हाला सांगत राहीन. व्हिडिओ माझा शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, आवडला असेल तर कमेंट करा आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला समजेल काय. ओके, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.